समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Inner Wheel club of Bhusawal rail सिटीतर्फे शहरात नवमतदार नोंदणी व दुरुस्ती अभियान राबविण्यात आले आहे. Inner Wheel club of Bhusawal rail सिटीच्या अध्यक्षा मीनाक्षी धांडे व आदी पदाधिकाऱ्यांच्या पुढाकारातून नागरिकांच्या सेवेसाठी हे अभियान सुरू आहे. यावेळी प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा रजनी सावकरे यांनी भेट देत मतदानाची जनजागृती करत जास्तीत जास्त मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी या अभियानाची सुरुवात Inner Wheel club of Bhusawal rail सिटीतर्फे करण्यात आली असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे.
नुकतंच आता सगळ्यांना माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणुका होतीलच आणि त्याच पार्श्वभूमीमध्ये नवमतदार नावनोंदणी ही इनरव्हील क्लब ऑफ भुसावळ रेलसिटीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. जी नवीन मतदार आहे, जे 18+ आहे, या सगळ्या मुला मुलींनी इथे आपली नावनोंदणी करावी आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा. त्याचबरोबरीने काही दुरुस्ती असेल ती सुद्धा आपण या कॅम्पच्या माध्यमातून करून देणार आहोत. या कॅम्पचं आयोजन आमच्या इनरव्हील क्लब ऑफ भुसावळ रेलसिटीच्या अध्यक्षा मीनाक्षीताई धांडे आणि सचिव किरणताई चावरे यांच्या माध्यमातून होत आहे. तर मॅक्सिमम नागरिकांना माझी विनंती राहील की या कॅम्पचा नक्की तुम्ही फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदार नाव नोंदणीमध्ये सहभाग घ्यावा.
फन आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो.
वारा होऊन खणात येतो अन रानात वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक.
जागेपणी अन झोपेपणी ज्याला एकच सपान पडतंय, हे गावाच्या आणि गावकऱ्याच्या विकासा बाशीत येऊन अडत, असा न्यारा प्यारा जसा उगवता तारा.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पड्यांची.
हो, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.